आपल्याला माहीत असेल की मागे 18/7/2024च्या एक तक्रारीच्या अनुषंगाने मी महिला बाल विकास विभागामध्ये जो झालेला घोटाळा आहे, श्रेणीवर्धन घोटाळा, मखाना खरेदी घोटाळा, जेंडर प्रशिक्षण घोटाळा, आणखी
श्रेणीवर्धन घोटाळा,
SC STच्या मुलांना जे शिवणकाम प्रशिक्षण द्यायचे होते त्याचा घोटाळा. महत्त्वाचा त्यामध्ये एक जो घोटाळा समोर आला तो त्यांच्याच हाताने आला होता. त्यात आमच्याकडून कोणतीही तक्रार करण्यात आली नव्हती. तो म्हणजे अंगणवाडी श्रेणीवर्धन घोटाळा. त्यामध्ये 1 कोटी 6 लक्ष रुपये होते आणि 1 कोटी 6 लक्ष रुपये 1 कोटीच्या वर असल्यामुळे त्याचे जर टेंडर करायचे असले तर तो जीबीमध्ये ठेवणे आवश्यक होते, परंतु जीबीमध्ये ठेवले असते तर त्यांना तो टेंडर मॅनेज करता आला नसता, म्हणून त्याला त्या निधीला बायफर्केट केला आणि सर्व अंगणवाडींमध्ये 10 10, 10 लाख, 8 लाख, 9 लाख अशा ते 12ही 13ही तालुक्यात ते पाठवण्यात आलं. आणि त्यानंतर त्या स्तरावर त्यांनी ते सर्व टेंडर मॅनेज करून साहित्य पुरवठा न करता बिलं काढली. महत्त्वाचं आहे म्हणजे त्यांनी ज्या महिन्यात तो निधी त्या अंगणवाडींना वळती केला त्यापूर्वी एक शासनाचा पत्र आला होता की तो निधी खर्च करण्यात येऊ नये आणि तो निधी अंगणवाडींना वळती करण्यात येऊ नये म्हणून असा एक शासनाकडून सूचनाही आल्या होत्या, लेखी पत्र आले होते त्यांना. परंतु शासनाचे निर्देश असतानाही ते निर्देश दुर्लक्ष करत त्यांनी तो निधी अंगणवाडींमध्ये वळती करून हा घोटाळा केला. तदनंतर या 1 कोटी 6 लक्ष रुपयाच्या अपहारामध्ये 30 लक्ष रुपयाचं कमिशन सेटिंग होतं अशी माहिती तिथूनच आली आम्हाला. आणि त्या 30 लक्ष रुपयाच्या सेटिंगसाठी जेव्हा 1 कोटी रुपयाचे टेंडर मॅनेज केले त्यामध्ये 28% GST कटलं आणि GST कटल्यानंतर 70 लाख रुपयाचा अमाऊंट शेष राहिला. तर तो कंत्राटदार 70 लाख रुपयावरच कमिशन देणार होता, यांना 1 कोटीवर कमिशन देणार नव्हता. आणि कमिशनात कमी म्हणजे कमिशन कमी झाल्यामुळे त्या ठेकेदाराची तक्रार करून त्याच्यावर त्याची चौकशी लावून त्याच्यावर दबाव निर्माण करणे आणि दबाव निर्माण करून त्याच्याकडून जास्तीचे पैसे उकळण्याच्या नादात त्यांनी स्वतःहून जाऊन व्हिजिट केली आणि चौकशी केली. आणि त्या चौकशीत असं झालं की ते पत्रकारांच्या हाती लागली, जो महिनाभर कारभार चालला आणि ती बातमी वर्तमानपत्रात आली. वर्तमानपत्रात बातमी आल्यामुळे मग ते प्रकरण दबले नाही आणि त्याच्यात आमच्याही पक्षाच्या लोकांनी, आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी आणि आम्हीही उडी घेतली आणि तो एकदम प्रकरण मग खूप चिघळलं. त्यात सीओंनी चौकशी केली. चौकशीनुसार त्या अंगणवाडी सेविकांनी 2 स्टेटमेंट दिले. त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा निधी काढून देण्यासाठी आम्हाला जिल्हा परिषद अध्यक्षांच्या PAचा फोन आला आणि त्यांच्या दबावाखाली आम्ही हा निधी काढून दिला.
त्यांनी सीओनाही असं स्टेटमेंट दिलं आणि सीओने 3 सदस्यीय एक समिती बनवली होती कॅपोच्या अध्यक्षतेत, त्या समितीनेही तसंच बयान दिलं. आणि नंतर हायकोर्टा यांना डिस्ट्रिक्ट कोर्टाने जामीन नाकारला सर्वांना, त्यांना हायकोर्टाने इंटरिम बेल दिली, अंतरिम जमानत दिली. अंतरिम जमानत मिळाल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता आपलं सर्व ऑल is वेल झालं, आता आपलं काही होऊ शकत नाही, होत नाही. मग त्यांनी पोलिसांना जो बयान द्यायचा होता तिथे त्यांनी पुन्हा पलटी मारून घेतली या सत्ताधिकारी यांच्या दबावामध्ये, आणि तिथे पलटी मारून त्यांनी तिथे वेगळं स्टेटमेंट देऊन दिलं. तर एक ऑफिशियल व्यक्ती 3 ऑफिशियल ठिकाणी वेगवेगळे स्टेटमेंट देऊ शकत नाही. त्यामुळे पोलिसांनी यांचा जामीन रद्द करण्याची मागणी हायकोर्टाला केली आणि हे तपासात सहकार्य करत नाही असे सांगितले. त्यानुसार हायकोर्टाने यांची जामीन सर्वांची रद्द केली. त्या महिला आहेत, तितकं त्यांना कायद्याचं ज्ञान नाही, त्यामुळे यांच्या बोलण्यात पुन्हा फसून गेले. तर अशा प्रकारे हा सर्व घोटाळा झाला. मखाना खरेदीमध्ये प्रचंड घोटाळा आहे. मखानामध्ये त्यांनी मखाना खरेदीचं टेंडर मॅनेज केलं आणि त्या ठेकेदाराकडून काही बोलणं झालं नसेल तर त्या ठेकेदाराचं काम थांबवलं, लेखी पत्र दिलं आणि टेंडर मखानाचा जो सप्लाय आहे तो थांबवला. थांबवल्यानंतर त्यांनी स्वतःच मखाना खाऊनही बघून घेतला महिला बाल विकास समितीच्या सभेमध्ये आणि मखाना एकदम उत्तम दर्जाचा आहे असा निष्कर्षही देऊन टाकला आणि सप्लाय करून टाकला. देवाच्या कृपेने ते मखाना एकदम निकृष्ट दर्जाचा नव्हता, त्यामुळे कोणत्याही लहान मुलाच्या प्रकृतीत बिघाड आला नाही, म्हणजे फूड पॉयझन सारखा कोणताही प्रकार घडला नाही. जर यांच्या या हलगर्जीपणामुळे काही चुकीचं कृत्य घडलं असतं तर ते समाजासाठी मोठं घातक ठरू शकलं असतं. आजही त्या मखानाची टेस्ट रिपोर्ट आलेली नाही आहे. तो उत्कृष्ट होता की निकृष्ट होता ती रिपोर्ट आजही आली नाही लॅबवरून, आणि यांनी स्वतः तक्रार केली आणि 15 दिवसात यांनीच तो मखाना चांगला असल्याचा निष्कर्ष देऊन सर्व बरोबर करून टाकला. ज्यांनी ज्यांनी घोटाळा केला ते तर चौकशी होईल, दोषी होतील. परंतु आता तुम्ही बघितला की एकदा कोणत्या महिलेवर गुन्हा दाखल झाला आणि त्यांना अटक करण्याचा जेव्हा प्रकार होतो तेव्हा आपल्याही मनात थोडी सहानुभूती येते की या बाईची तक्रार आपण केली नाही पाहिजे होती. परंतु ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, खरंच जर ते उच्च शिक्षित असून सर्व माहिती असूनही जर घोटाळा करत आहे तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरी मागणी अशी की ह्या घोटाळ्याला जिल्हा परिषद अध्यक्षही जबाबदार आहेत आणि अवंतिकाताई लेकुरवाडेही जबाबदार आहेत. तर या दोघेही जेव्हा दोष सिद्ध होतील तेव्हा हे दोघेही राजीनामा देतील का, हे त्यांना प्रश्न आहे.